हा आहे मुंबई येथील बांद्रा वेस्ट एरिया. हा एक पॉश एरिया आहे जिथे बॉलिवूडमधील अनेक सेलिब्रिटी राहतात. इथे प्रति स्क्वेअर फुटाचा रेट पाच हजार सातशे अठ्ठ्याण्णव रुपये इतका आहे आणि सद्गुरू शरण सारख्या अल्ट्रा प्रीमियम प्रोजेक्टमध्ये हा रेट सत्तर हजारांपर्यंत पोहोचतो. याच बिल्डिंगमध्ये सैफ अली खान, करीना कपूर आणि त्यांची दोन मुले राहतात. गुरुवारी सोळा जानेवारीला रात्री अडीच वाजता एक चोर सैफ अली खानच्या घरामध्ये घुसला आणि त्यांनी सैफ अली खानवर अटॅक केला. त्यात सैफ अली खान जखमी झाले आणि त्यांच्या पाठीवर सहा वार करण्यात आले. त्यापैकी दोन वार खूप खोल होते आणि त्याचा परिणाम त्यांच्या पाठीच्या कण्यावर झाला. आणि पोलिसांच्या तपासात हे समोर आलं की तो हल्लेखोर हा bangladeshi घुसखोरी आहे आणि तो अवैधरित्या भारतामध्ये राहत आहे.
सैफ अली खानवर हल्ला करणारा आरोपी bangladeshi घुसखोर असल्याची माहिती मिळतेय.
Mohammad Shariful Islam Shehzad had changed his name to Vijay Das after entering India to hide his Bangladeshi origins.
आरोपी मोहम्मद शहजाद bangladeshi नागरिक असल्याचा दावा करण्यात आला.
bangladesh भारतात घुसखोरी करून आलेला हा मोहम्मद शहजाद हा मुंबईत पोहोचतो आणि एका सेलिब्रिटीच्या घरात घुसून त्याच्यावर हल्ला करतो. हा प्रश्न थोडा चकित करणारा आणि धक्कादायक आहे. या घटनेमुळे काही प्रश्न नकळतच निर्माण होतात. मुंबईसारख्या इतक्या सुरक्षित शहरामध्ये bangladeshi नागरिक कसा काय घुसू शकतो? त्याला कागदपत्रे कशी मिळाली? आणि जर त्याच्याकडे कागदपत्रे नसतील तर त्याला घर, फोन आणि इतर आवश्यक गोष्टी कशा मिळाल्या? हल्लेखोरानं नाव बदलून हिंदू नाव का ठेवलं? का? कारण त्याच्या मूळ ओळखीवर संशय येऊ नये यासाठी. मित्रांनो, दुर्दैवाची गोष्ट ही आहे की आपला भारत देश crime capital of the world बनत चाललेला आहे. एनसीआरबीच्या रिपोर्टनुसार क्राईम बाय फॉरेनर्सच्या लिस्टमध्ये bangladeshi लोकांचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे. टेररिझम मध्ये देखील त्यांचा नंबर हायेस्ट आहे. पण तरीही हे रिपोर्ट तुमच्या पुढे ओपनली आणलेच जात नाही. पण असं का? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया आणि महाराष्ट्रापर्यंत हे लोक कसे पोहोचतात हे देखील पाहू. सर्वप्रथम bangladeshi भारतामध्ये कसे घुसतात ते पाहू. भारताच्या सीमेचा विचार केला तर भारताच्या ईशान्येस bangladeshसोबत भारताची चार हजार शहाण्णव किलोमीटरची सीमा आहे. भारतातील पश्चिम बंगाल, आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम या पाच राज्यांना bangladeshची सीमा लागून आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर पूर्व पाकिस्तान आणि त्यानंतर bangladeshच्या निर्णयानंतर काही bangladeshi लोक भारतामध्ये आले. काहींना भारतीय नागरिकत्व मिळालं तर काही जण बेकायदेशीररित्या घुसू लागले. bangladeshतील गरिबी आणि बेरोजगारीमुळे bangladeshi घुसखोरांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. काही रिपोर्टनुसार bangladeshi घुसखोर भारतात येण्यासाठी एका एजंटची मदत घेतात. तीस ते पन्नास हजार रुपये देऊन ते भारतात घुसतात. या एजंट लोकांचं एक मोठं नेटवर्क काम करत असून त्यांची खोटी कागदपत्रे बनवून ते त्यांना भारतामध्ये आणतात. काही लोक सीमा पार करून तर काही लोक नदी ओलांडून भारतामध्ये येतात. पश्चिम बंगाल आणि आसाममधून यांची सुरुवात होते आणि एकदा भारतात प्रवेश केल्यानंतर त्यांना अन्य राज्यांमध्ये जाण्याचा सहज मार्ग मिळतो. त्यानंतर हे घुसखोर रेल्वेने दिल्ली किंवा मुंबई गाठतात आणि तिथे जाऊन काम शोधतात. त्यानंतर दहा ते पंधरा हजार रुपये देऊन ते बनावट कागदपत्रे तयार करून घेतात आणि भारतीय नाव घेऊन ते इथे राहायला लागतात. ते सुरुवातीला आधीपासूनच राहत असलेल्या bangladeshi लोकांच्या मदतीने त्यांच्या घरामध्येच राहतात. त्यानंतर त्यांच्या ओळखीने ते काम शोधतात. परंतु पश्चिम बंगाल किंवा उत्तर पूर्व राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात काम नसल्यामुळे आणि कामाचा मोबदला कमी असल्यामुळे हे लोक मोठमोठ्या शहरामध्ये जातात. विशेषतः हे लोक मेट्रो शहरांमध्ये जातात, जसं की मुंबई, पुणे, दिल्ली अशा शहरांमध्ये जाऊन ते राहतात. गेल्या काही वर्षात महाराष्ट्र एटीएस, मुंबई पोलिसांनी bangladeshi घुसखोरांवर केलेल्या कारवाईकडे थोडी नजर टाकूया. दोन हजार बावीस मध्ये मुंबईत तब्बल एकशे सत्तेचाळीस bangladeshi घुसखोरांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये हा आकडा दुपटीने वाढून तीनशे अडुसष्ट पर्यंत पोहोचला. दोन हजार चोवीस मध्ये ही कारवाई आणखी तीव्र झाली. फक्त डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्यातच एकोणीस वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये त्रेचाळीस घुसखोरांना अटक करण्यात आली आणि यामध्ये पुरुषांसोबत महिलांचा देखील समावेश होता. आणि ही गोष्ट दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे, जो की नॅशनल इश्यू बनला आहे. पार्लमेंटमध्ये दिलेल्या एका रिपोर्टनुसार दोन करोड bangladeshi घुसखोर हे भारतामध्ये येतात, जे की नॅशनल सिक्युरिटी आणि वाढती पॉप्युलेशन सोबतच भारताच्या इकॉनॉमीवर भर क्रिएट करत आहेत. पण तरी सुद्धा एवढ्या मोठ्या प्रॉब्लेमला या पद्धतीने बघितलं जात नाहीये. india bangladesh बॉर्डर हा एक डेंजर एरिया बनत चाललेला आहे. मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट पटतेय का बघा की भारतासारख्या देशात आज एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे, जिथे लोकांना दोन टाइमचं अन्न मिळत नाहीये आणि सुशिक्षित पंधरा टक्के तरुण आज बेरोजगार आहेत आणि एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेल्या देशांमध्ये भारतातील फक्त दोन टक्के लोक टॅक्स भरतात आणि त्या पैशातून जो पायाभूत विकास केला जातो त्याची काहीशी अशी अवस्था आहे की शहरातून वारंवार अहवाल निघतात की पाणी व्यवस्था खराब आहे, दिवसातून दोनच तास वीज येते आणि सरकारी दवाखान्यांमध्ये उपचार घ्यायचे असतील तर इतक्या मोठ्या रांगा असतात की पेशंटचा नंबर येण्याआधीच पेशंटचा जीव जातो. म्हणून सगळ्यांनी एकदा विचार करा की आपण भारतीय म्हणून एवढ्या मोठ्या संख्येचा भार उचलत असताना दुसऱ्या देशाचा ओझा आपल्याला परवडू शकेल का? भारतामध्ये जितके संसाधन आहेत त्यावर नेहमीच पहिला हक्क आपल्या भारतीयांचा असला पाहिजे. परंतु तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की परदेशातून आलेले लोक कमी पैशात काम करण्यास तयार सुद्धा होतात आणि आपण दोन पैसे वाचवण्याच्या लालचीपोटी त्यांना कामही देतो आणि भारतामध्ये हे येण्यासाठी मदत करणारे आपणच भारतीय आहोत. आपल्यापैकी काही जण दोन पैसे कमवण्याच्या लालचीपोटी त्यांना खोटे आधार कार्ड आणि रेशन कार्ड सर्टिफिकेट बनवून देतात, त्यांना घर आणि नोकऱ्या मिळवून देतात. याचा अर्थ असा की भारतीय म्हणून आपल्या देशाविषयी आपली जबाबदारी नाही का? फक्त हजार दोन हजार रुपयांसाठी लोक आपला देश विकत आहेत. माझा असं अजिबात म्हणणं नाही की भारतामध्ये कुठलाही परदेशी व्यक्ती आला नाही पाहिजे किंवा bangladeshi, म्यानमारच्या रोहिंग्या, मुस्लिम मायनॉरिटी विरोधात हा व्हिडिओ अजिबात नाहीये. आपल्या देशाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे आपली संस्कृती ही कायम ओपन राहिलेली आहे. अतिथी देवो भव हा आपला मंत्र आहे. पण जर तुम्ही बेकायदेशीररित्या भारतामध्ये येत असाल, देशाच्या संविधानाचा अपमान करत असाल, इथल्या लोकांचे हक्क हिरावून घेत असाल आणि ज्या देशाने तुम्हाला आश्रय दिला त्या देशाविरुद्ध तुम्ही कट रचत असाल, दंगली भडकवत असाल, दहशत पसरवत असाल तर माझ्या मते कोणत्याही परप्रांतीयाला भारतामध्ये राहण्यासाठी अजिबात स्थान नाही.